नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या मापावर मला princess cut blouse paper cutting दाखवणार आहे आणि ब्लाऊज कटिंगसुद्धा दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा. तर बघा, हा ब्लाऊज काय माझ्याकडे शिवलेला नाही आहे. तर ह्याची फिटिंग बघा तुम्ही कशा पद्धतीने फिटिंग केलेली आहे. तर ही बघा, ही अशा पद्धतीची इकडं आणि इकडं कमर बघा, बघू शकता. तर ही फिटिंग बघा कशा, पुढचा भाग हा खूपच कमी झाला आहे आणि मागचा भाग हा जादा झालेला आहे. <clears throat> हे बघा, अशा पद्धतीने एक्स्ट्रा झालेलं आहे बघा. तर ह्याची आपण व्यवस्थित कटिंग कशी करायची ते बघूयात. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर त्यासाठी आपल्याला माप घ्यायचं आहे. तर माप घेण्यासाठी आपल्याला पूर्ण उंची मोजायची. तर पूर्ण उंची आहे. आता प्रिन्सेस कट ब्लाऊजचं आणि कटोरी ब्लाऊजचं ह्याच्यामध्ये मापामध्ये थोडासा फरक होतो. फरक म्हणजे कमरेमध्ये किंवा कमरेमध्ये थोडासा फरक आपल्याला करायचा आहे. तर इथे बघा, 15 इंच ही आपली पूर्ण उंची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे ह्या प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तर त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथे 15 इंच आपली पूर्ण उंची घेतली आपण. त्याचबरोबर पाठीमागचा गळा मोजायचा आहे. अशाच पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आणि इथे खालच्या साईडला बघा टेप ठेवायचा आपल्याला आणि 15 इंच वर टेप ठेवला पूर्ण उंची आणि 11 इंच आपला पाठीमागचा गळा आहे. त्याचबरोबर आपल्याला शोल्डर मोजायचा आहे. तर शोल्डर आहे 2.5 इंच. बघा, शोल्डर आहे 2.5 इंच. पुढचा गळा मोजायचा आहे. तर पुढचा गळा सुद्धा अशाच पद्धतीने मोजायचा. खाली 15 इंचावर आपल्याला टेप ठेवायचा पूर्ण उंची म्हणून आणि इथे गळा मोजून घ्यायचा आहे. तर गळा आहे 8 इंचाचा. तर बघा, हा पसरट खूप गळा आहे. तर त्यांनी अशाच पद्धतीने शिवायला लावलाय. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गळा मोजू शकता. तर इथे असा 7.5 इंच भरतोय आणि असा 8.5 तिरका. तर इथे बघा 8 इंच. तर पुढचा गळा आहे 8 इंच. तर इथे मी 8 इंचावर एक हे करते. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे कमर. तर बघा कमर, आता ह्या कमरेचं माप कसं घ्यायचं तेही मला कळत नाहीये, कारण एवढा ब्लाऊज म्हणजे कमरेमध्ये असा का शिवलाय तेच मला कळत नाही. त्या पण म्हणाल्या की मला मागणं हा घोळ येतोय, म्हणजे कमरेमधली जी फिटिंग आहे ती त्यांनी व्यवस्थित केली नाहीये म्हणून घोळ येतोय. तर बघू शकता इथे आपल्याला हे करायचंय, 17 इंच म्हणजे 34 इंचाची ही कमर आहे. तर 34 इंचाची आपल्याला कमर घ्यायची. त्याचबरोबर छाती मोजायची. तर बघा इथे व्यवस्थित अशा पद्धतीने घ्यायचं आणि छाती मोजून घ्यायची. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोजू शकता किंवा ही बघा अशा पद्धतीने सुद्धा मोजू शकता. ही 40 इंचाची छाती आहे. तर बघा कटोरी ब्लाऊजचं काय होतं, आता प्रिन्सेस कट ब्लाऊजचा हा जास्त ताणला जात नाही, तर कटोरी ब्लाऊज आहे ना हा खूपच ताणला जातो. कटोरी असल्यामुळे हा तो खूपच किती किती लांब केला ना तरी तो लांबच होत असतो. तर तुम्ही प्रिन्सेस कटला आहे ना असं घेतलं तरी इथपर्यंत चालेल आणि असं घेतलं ना बघा असं घेतलं ना तर ही 40ची छाती निघते. पण त्याचा चौथा भाग घ्यायचा असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता 10 इंच. तर बघा आणि त्याचबरोबर आता आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर मुंडा किती आहे बघू आपण. तर अशा पद्धतीने असं गोल फिरवत यायचं आपल्याला टेप आणि इथे मुंडा मोजायचा. इथे मुंडा आहे 9.75 इंच. त्याच्यानंतर इथे दंडघेर मोजायचा आहे. दंडघेर आहे 10 इंच, 10.5 इंचाचा आपला बाही उंची आहे, सॉरी बाही उंची आहे 10.5 इंच. त्यानंतर दंडघेर मोजायचा आहे 6 इंचाचा आपला दंडघेर आहे. तर एवढीच आपल्याला मापं लागणार आहेत. आता आपण पेपर कटिंग करायला बघूयात. बघा हा मापाचा ब्लाऊज दाखवला तुम्हाला. हे 1 मीटर अस्तर आहे आणि हा एक ब्लाऊज पीस आहे. तर पहिलं आपण पेपर कटिंग करू, कारण पेपर कटिंग मी प्रत्येक ब्लाऊजचं काय करते, कोणाचं कस्टमरचं बिघडायला नको म्हणून मी पहिले पेपर कटिंग करत असते आणि नंतर ब्लाऊजवर ठेवून मी ते कटिंग करत असते. कारण काहींची मापं थोडीफार वेगळी असतात की मला हा खूपच असा बसतो, खूप टाईट होतो, तुम्ही जरा थोडा सैल शिवा. मग त्यासाठी मी पहिलं पेपर कटिंगच करत असते. तुम्ही काय करता ते नक्की मला कमेंट करून सांगा. जर नवीन एखादा कस्टमर जर आला तर तुम्ही किंवा मापामध्ये जर थोडासा चेंज करायचा असेल तर तुम्ही काय करता नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा इथे आता आपल्याला पूर्ण उंची टाकायची. तर इथे मी पूर्ण उंची टाकते पहिली. तर पूर्ण उंची आहे 15 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे म्हणजे 16.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर टेप न हलवता इथे आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे 8 इंच, तर मी इथे 8 इंचावर एक मार्किंग करते. 8 इंचावर एक मार्किंग केलं. त्यानंतर <clears throat> इथे आता आपल्याला शोल्डर आहे 2.5 इंचाचा. बघा त्यांचं खूपच पसरट गळा आहे म्हणून आपल्याला इथे 3 इंच घ्यायचं आहे. बघा 3 किंवा 2.75 इंच तुम्ही घेतलं तरी चालेल. तर इथे मी 2.75 इंचावर एक मार्किंग करते. पुन्हा इथे आपल्याला 2.5 इंचाचा हे म्हणून आपल्याला इथे 3 इंच घ्यायचं, म्हणजे अर्धा अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाईल.
तर इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंचाचा आपल्याला हा तयार शोल्डर आहे. बघू शकता इथे मी त्यांचा गळा खूप बघा हा गळा आपला खूपच ब्रॉड आहे. मग त्यासाठी मी काय केलं आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला पुढच्या गळ्यावर व्यवस्थित माप ठेवायचे आणि अशा पद्धतीने खडूनी मार्किंग करून घ्यायचे बघा. आणि हा भाग मोजायचा आहे, तर हा भाग आहे 2.75 इंच. तर इथे सुद्धा मी घेतलंय 2.75, 3 इंच घेतलं तरी चालतंय. तर इथे बघा आपल्याला 2.5 इंचाचं तयार शोल्डर आहे, तर इथे आपल्याला 6.5 इंच घ्यायचं किंवा 6.25 इंच घ्यायचं. तुम्ही 6.25 इंच घेतलं तरी चालेल, पाव पाव इंच दोन्ही साईडला जाऊ शकतं किंवा पाव आणि अर्धा इंच हे जाऊ शकतं. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे मार्किंग केले. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे 3 इंच. बघा इथे सुद्धा मी 3 इंचावर एक मार्किंग केले आणि अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घेतला. इथे आपल्याला गळ्याला द्यायचा आहे गोलाकार. आता हा झाला आपला. त्यानंतर मुंडा घ्यायचा. आता मुंडा मी प्रत्येकासाठी हा 5.5 इंचच घेते. तर इथे आपण 0.75 इंच घेऊ, कारण 0.75 5.5 इंच घेतला तरी चालतो. <clears throat> तर इथं 0.75 इंच मी मुंडा घेतलेला आहे. त्यानंतर छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे. तर टेप खालच्या साईडला बघा मी ठेवलाय, हे बघा <clears throat> tape असा मी खालच्या साईडला ठेवलाय. मार्किंग करताना आपल्याला वरतून करायचे, मुंड्यापासून वरतून बघा. आणि 1.5 इंच आपल्याला, 1.5 किंवा 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचे. इथं मी 2 इंच शिलाई मार्जिन ठेवते. त्यानंतर कमर, आता कमर किती आपली 34 इंच, मग 34चा चौथा भाग घ्यायचा आहे 8.5 इंच. <clears throat> बघा 8.5 इंच आपला हा आहे. त्याच्यानंतर 2 इंच आपल्याला प्रिन्सेस कटसाठी 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि 2 इंच पुन्हा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला माप घ्यायचं आहे. आता हे जे मार्जिन आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा मी अशा पद्धतीने जोडून घेते. त्यानंतर <clears throat> इथून आपल्याला घ्यायचंय 1.5 इंच, बघू शकता. तर इथे बघा आपल्याला 1.5 इंचावर एक मी मार्किंग केली. पुन्हा खालच्या साईडला कमरेपासून आतमध्ये 2 इंचावर केली आणि हे खालचे 2 इंच अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा पद्धतीने मी हे जोडून घेते. त्यानंतर आता काय करायचंय, बघा आता टक्स उंची टाकायची आपल्याला. आता टक्स उंची किती इथं बघा, टक्स उंची आहे 10.5 इंच टक्स उंची. आपल्याला 11 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. 11पासून पुढे आपल्याला छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे प्लस पाव इंच घ्यायचा आहे, म्हणजे 4.25 इंच आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी 4.25 इंच घेते. त्यानंतर तशीच आपल्याला बघा इथे 4.25 इंच घेतलंय, तसंच आपल्याला ही सरळ लाईन कमरेपर्यंत खाली आणायची. बघा ही सरळ लाईन मी कमरेपर्यंत खाली आणली. आता काय करायचंय, इथून आपल्याला 1 इंच करायचं. बघा ही जी मधली लाईन ओढली तिथून पलीकडच्या साईडला 1 इंच आणि अलीकडच्या साईडला 1 इंच अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची. बघा इथे आपलं 2 इंचाचं पूर्ण 2 इंच पाहिजे, म्हणजे ह्या मधल्या रेषेपासून पलीकडं आणि अलीकडे 1 इंच. आणि ही फक्त आपल्याला ह्या योगपट्टीला जोडून घ्यायची. बघा योगपट्टीला मी जोडून घेतली. त्यानंतर हे अशा पद्धतीने इथे त्रिकोण करून घेतलाय. बघा हा त्रिकोण करून घेतला, हा झाला. त्यानंतर इथे आपल्याला मागचा मुंडा आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. 1.5 इंचावर हा मागच्या मुंड्याचा आणि पुन्हा 1 इंचावर आपल्याला पुढच्या मुंड्याचा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. बघा त्यानंतर इथून आपल्याला 0.75 इंच इकडच्या साईडला मार्किंग करायचं. बघा ह्या कोनापासून इकडं 0.75 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. बघा मी व्यवस्थित पेपर ठेवते, आता उलटा पेपर ठेवलाय. आता हे बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची. आता हे पूर्ण आपलं पुढचा भाग आणि मागचा भाग तयार झालेला आहे. तर इथे बघा व्यवस्थित आपल्याला साईडने पूर्ण पेपर कटिंग करून घेते मी. बघा आता हे आपलं पाठीमागचं आणि साईडने मी पूर्ण पेपर कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर पाठीमागचा भाग आणि हा पुढचा भाग, पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला, हा मी साईडला ठेवला. त्यानंतर हा आपला मागचा मुंडा, तर आपण हा कट करून घेऊ, कारण आपल्याला पुढच्या भागाला पुढचा मुंडा लागणार आहे. तर हा मागचा मुंडा मी कट करून घेते. त्यानंतर पुढचा गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
बघा, हा पुढचा गळा मी कट करून घेतला. त्यानंतर आता प्रिन्सेसचा आकार कसा कट करायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हा भाग आपल्याला इथपर्यंतच कट करायचा. जसं आपण पेनाने मार्किंग केले तसंच आपल्याला हे कट करायचं आहे आणि हा त्रिकोण इथपर्यंत कट करायचा. पुन्हा हा सुद्धा त्रिकोण कट करून टाकायचा. बघा, हा कट केला. त्याच्यानंतर हा भाग आपल्याला जसा आपण पेनाने मार्किंग केला आहे तशाच पद्धतीने आपल्याला कट करत करत घेऊन जायचं पुढे. हे बघा, आता हा झाला प्रिन्सेसचा आकार कट. हा पाठीमागचा भाग झाला. आता आपल्याला राहिली बाही उंची, बाही कटिंग करायची राहिली. तर बाही कटिंग करण्यासाठी मी पुन्हा एक पेपर घेते. बघा, इथे आता बाही आपल्याला कटिंग करायची. पेपर मी घेतलाय, बंद बाजू ही मी माझ्याकडे केली, ओपन बाजू ही समोर केलेली. त्यानंतर बाही उंची टाकून घ्यायची. बघा, बाही उंची आहे 10.5 इंच. तर आपल्याला 1 इंच अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे 10.5वर आपल्याला, सॉरी 10.5 इंचाची बाही आहे, आपल्याला 11.5 इंचावर एक मार्किंग करायची. बघू शकता, 11.5 इंचावर एक मी मार्किंग केली. टेप न हलवता पुन्हा 3.5 इंचावर एक मार्किंग करायची. बघा, 3.5 इंचावर एक मार्किंग केली. छातीचा पाचवा भाग टाकायचा. छाती आहे 40, 8 इंच, 8 इंच 40चा पाचवा भाग होतो 8 इंच, पंचे आठे 40. तर बघा, इथे 8 इंचावर एक लाईन ओढून घेतली. पुन्हा 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. पुन्हा इथं दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे 6 इंच. बघा, दंडघेर आहे इथे 6 इंच, 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने मार्जिन मार्जिन जोडून घ्यायचं आहे. आता इथे छातीचा ह्याचा मध्य काढायचा आहे. हा घेतला आपण 8 इंच, 8 इंचाचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे 4 इंच. इथे सुद्धा आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. हा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. 1-1 इंचावर मार्किंग करायचं. बघा, 1 इंच पुन्हा 1 इंच आणि इथे बाहीचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बाहीचा एकच आकार देऊन घेतलाय, फक्त पाठीमागच्या बाहीचा आकार देऊन घेतलाय. पुढच्या बाहीचा आकार मी दाखवते तुम्हाला. पहिले मी साईडने पूर्ण कटिंग करते, म्हणजे तुम्हालाही समजायला सोपं जाईल. तर इथे बघा, मी पूर्ण साईडने पेपर कटिंग करून टाकलेली. त्यानंतर हा आपण पाठीमागचा भाग कटिंग केलाय. त्यानंतर पेपर असाच ठेवायचा आणि इथे आपल्याला पुढचा भाग आकार देऊन घ्यायचा. पुढच्या भागाचा आकार देऊन घेतला. पेपर फोल्ड होता.
ओपन करते आणि फक्त आपल्याला जिथे आपण पेनाने मार्किंग केली तिथपर्यंतच आपल्याला हा पुढच्या भागाचा मुंडा आपल्याला बाहीचा पुढे कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आता ही झाली आपली, तर आपली पूर्ण पेपर कटिंग तयार झाली. आता आपण ब्लाऊज कटिंग करायला घेऊ. बघा, आता इथे आपल्याला पहिलं अस्तर कटिंग करायचं आहे. तर अस्तर कटिंग करण्यासाठी इथे मी 1 मीटर असा अस्तर घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करते, तुम्हाला एक एक पार्ट मी दाखवते. आता कोणता पार्ट किती वाढवायचा हे पण तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे आपल्याला आहे तसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. बघा, पाठीमागचा भाग मी आहे तसं मार्किंग करून घेते. बघा, इथे पाठीमागचा भाग मी मार्किंग करून घेतला आहे. त्यानंतर साईडला ठेवते. पुन्हा आपल्याला हा भाग ठेवून घ्यायचा आहे. तर हा अशा पद्धतीने ठेवून घेते मी. इथे सुद्धा हा अशा पद्धतीने ठेवून घेते. त्यानंतर आपल्याला बघायचं बाही बसते का. तर बघा, बाही शक्यतो आपल्याला अख्खी बाही बसवायची, तर जर बसत नसेल तर ठीक आहे, जॉईन केला तरी चालतो. तर इथे बघा, माझी बाही पूर्ण बसलेली. तर इथे आता काय करायचंय, हे बघा, हा भाग दाखवते तुम्हाला मी. तर इथे आपल्याला आहे ना अशा पद्धतीने हे जे हा आकार आहे गोल, तो आपल्याला आहे तसाच मार्किंग करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण जे जोडणार आहे, बघा प्रिन्सेसचा जो भाग जोडणार आहे तिथे आपल्याला 1.25 इंच एक्स्ट्रा वाढवत न्यायचं आहे. बघा, इथे मी 0.25 इंच एक्स्ट्रा अशी वाढवत नेते खाली आणि हे आपल्याला तसंच सरळ फक्त आपल्याला 0.25 इंच प्रिन्सेस जिथे जोडणार आहे तिथे आपल्याला 0.25 इंच वाढवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा भागसुद्धा इथे आपल्याला आहे तसाच ठेवायचा आहे, फक्त इथे आपल्याला 0.25 इंच वाढवायचं आहे. बघा अशा पद्धतीने. बघा इथे सुद्धा मी 0.25 इंच वाढवला. तर हा आपला प्रिन्सेसचा भाग आपण इथे जोडणार आहे, हाच भाग आपण इथे जोडणार आहे. हे दोन भागसुद्धा आपल्याला 0.25-0.25 इंच वाढवायचे आहेत. आणि बाही आपल्याला आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे, तसंच मी बाही मार्किंग करून घेते.
इथे सुद्धा आता आपल्याला सगळे पार्ट कटिंग, आता जसं आपण मार्किंग केले खडूनी त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक पार्ट कटिंग करत घ्यायचं आहे. बघा इथे मी प्रत्येक पार्ट जसं खडूनी मार्किंग केले त्याच पद्धतीने त्याच्यावरच मी कटिंग करून घेते. आता तुम्हाला पाठीमागचा भाग आपण 2 इंच वाढवला होता बघा, कमरेसाठी आपल्याला आपण 2 इंच वाढवला होता. तर तो कशासाठी वाढवला होता का, फक्त आपण पुढच्या भागासाठी हा भाग वाढवला होता. तर बघा पुढचा भाग आपण किती घेतला होता, कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच प्लस फक्त 2 इंच असे मिळून 4 इंच एक्स्ट्रा वाढवले होते. आता पाठीमागच्या भागाला 2 इंचाची गरज नाही आहे आपल्याला, 1 इंच फक्त मागतो. तर इथे बघा हा कमरेचा भाग आहे, बघा हा कमरेचा भाग आहे, इथून आपल्याला चौथा भाग म्हणजे 40चा चौथा 8.5 इंच, सॉरी 40चाच म्हणजे 34चा चौथा भाग 8.5 इंच, पुन्हा मागच्या टक्ससाठी आपल्याला 1 इंच आणि पुन्हा 2 इंच. बघा इथे 2 इंच घेतला आपण, एक्स्ट्रा आपलं 1 इंच एक्स्ट्रा झालंय. अशाच पद्धतीने हे कोपऱ्यावर सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला आणि हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा. म्हणजे ह्याने काय होतं, जो पाठीमागचा भाग आहे तो एक्स्ट्रा होत नाही, एवढंच कारण आहे, बाकी काही नाही. जो पाठीमागचा आणि ब्लाऊज फिटिंगला सुद्धा छान बसतो. तर इथे मी सगळे पार्ट आहे तसेच मी करून घेते. हे पूर्ण आपलं अस्तर ते कटिंग करून झालेलं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज खरंच खूप सोपी होते, बिलकुल काही अवघड नाही आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज कटिंग करायला घ्यायचं आहे. बघा मी ब्लाऊज पण पूर्ण मांडून घेतलेला आहे. इकडच्या साईडला बिलकुल डिझाईन आलेली नाही आहे, ह्या साईडला बाहीची डिझाईन आली. पहिले मी इथून कटिंग करायला घेते, तुम्हाला दाखवते. तर बघा ब्लाऊजची बंद बाजू ही मी माझ्याकडे केली, ओपन बाजू ही मी समोर केली. तर व्यवस्थित आपल्याला सगळे पार्ट व्यवस्थित मांडून घ्यायचे आणि जे मेन फॅब्रिक आपलं कट करायचे ते आपल्याला पाव पाव इंच तरी एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचे, एकदम काटोकाट कटिंग करायचं नाही आपल्याला. तर इथे बघा अशा पद्धतीने सगळे पार्ट मी ठेवून घेते.
बघा इथे आपले सगळे पार्ट ठेवून झालेत. हे बघा अशा पद्धतीने. आता हे आहे तसंच फक्त पाव पाव इंच मेन फॅब्रिक आपल्याला पाव पाव इंच एक्स्ट्रा ठेवून अस्तरपेक्षा कटिंग करायचं आहे. आता तुम्हाला दाखवते, एक पहिलं मी दाखवते तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग करत जायचं आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज जास्त ताणला गेला नाही पाहिजे. म्हणजे जे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जेव्हा जोडायला घेतो तेव्हा ताणलं गेलं नाही पाहिजे, मग ब्लाऊजची फिनिशिंग आहे ना ती पूर्ण आपली बदलून जाते. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पाव पाव इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचे. सगळे बाकीचे पार्ट मी कटिंग करून घेते. हे बघा इथे आता आपलं पूर्ण आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही आपलं कटिंग करून झालेलं आहे. बघा भाई हा मुंडा, हा प्रिन्सेसचा भाग आणि हा पाठीमागचा भाग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की स्किप न करता तुम्ही बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की प्रत्येकाची ब्लाऊज करण्याची कटिंग करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. तर माझ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदा नक्की कटिंग करून बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असतील तर ते नक्की मला कमेंट करून विचारा. धन्यवाद.